आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात कमी आजारी पडतात? A Bharat, B America, C Thailand, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, शेळीपालन सर्वात जास्त कुठे केले जाते? A Kerala, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, शरीराचा कोणता भाग आगीमध्ये जळत नाही? ए दात, बी डोळे, सी हाडे, डी नखे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नखे. पुढचा प्रश्न, असा कोणता जीव आहे जो फक्त 15 मिनिटे आराम करतो? ए उंदीर, बी झुरळ, सी मुंगी, डी मच्छर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंगी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये रविवारी देखील सुट्टी नसते? A Bhutan, B Pakistan, C Yemen, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यमन. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात सर्वात जास्त कोणती गोष्ट आढळते? ए पाणी, बी रक्त, सी ऑक्सिजन, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑक्सिजन. पुढचा प्रश्न, चिकनसोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए दूध, बी केळी, सी कांदा, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केळी खाल्ल्याने. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे फळ तोडल्यास झाड सुकून जाते? ए केळी, बी चिकू, सी सफरचंद, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केळी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.